नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज मी तुम्हाला कच्च्या आंब्याच्या फोडी सहज 3 ते 4 महिने कशा टिकवून ठेवायच्या ते सांगणार आहे. तुम्ही या आंब्याच्या फोडी तुमच्या कोणत्याही आंब्याच्या रेसिपीमध्ये इन्स्टंट वापरू शकता. जसं की तुम्हाला कधी आंब्याची चटणी खावी वाटली, साखर आंबा खावा वाटला तर अशा वेळी तुम्ही लगेचच करून खाऊ शकता. चला तर मग खूप सोप्या पद्धतीमध्ये आंब्याच्या फोडी स्टोअर कशा करायच्या ते पाहूया. सर्वात आधी आंब्याच्या फोडी स्टोअर करण्यासाठी लागणारं पाणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी स्टीलच्या पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे आणि आता हे पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण यामध्ये 2 मोठे चमचे साधं मीठ घालायचं आहे. जेव्हा आपण या पाण्यामध्ये मीठ वापरतो तेव्हा ते आंब्याच्या फोडींना 3 ते 4 महिने टिकवण्यास मदत करते. तेव्हा मीठ वापरताना थोडे जास्तच टाकावे. आता गॅस बंद करायचा आणि हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं. इथे मी माझ्या घरी अवेलेबल असलेला कच्चा आंबा घेतला आहे. फक्त आंबा घेताना यावर कुठल्याही प्रकारचा डाग नसावा याची काळजी घेतली पाहिजे. आपण हा आंबा स्टोअर करणार आहोत त्यासाठी ताजे आंबेच वापरायचे आहे. मी हा आंबा स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार या आंब्याच्या लांब लांब फोडी कापून घ्यायच्या. हे आंब्याचे केलेले काप आपण डिशमध्ये ठेवूया. याचा वापर आपण थोड्या वेळाने करणार आहोत. इथे मी दुसरा आंबा घेतला आहे. आता हा आंब्याचं वरचं साल आपण काढून घ्यायचं. अशा पद्धतीने या आंब्याच्या मोठ्या मोठ्या चिरा करून घ्यायच्या आणि नंतर या फोडींना लहान लहान पीसेसमध्ये कापून घ्यायचं. आता कापून घेतलेल्या आंब्याच्या फोडींना बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी आंब्याच्या फोडी स्टोअर करण्यासाठी काचेची बरणी घेतली आहे. ही बरणी मी स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आता यामध्ये उभ्या चिरून घेतलेल्या आंब्याच्या फोडी अशा प्रकारे ठेवून घ्यायच्या.
आता दुसऱ्या बरणीमध्ये सुद्धा अशा प्रकारे बारीक कापून घेतलेल्या आंब्याच्या फोडी टाकून घेऊया. आंब्याच्या फोडी स्टोअर करण्यासाठी काचेच्या बरणीचाच वापर करायचा आहे, स्टीलचा किंवा प्लास्टिकच्या बरणीचा वापर करायचा नाही. सुरुवातीला आपण जे पाणी उकळून घेतलं होतं ते थंड करून आता यावरती आपण टाकायचं आहे. फोडीच्या वरपर्यंत पाणी टाकायचं. तुम्हाला जर इन्स्टंट आंब्याच्या फोडी स्टोअर करायच्या असेल तर तुम्ही उकळलेल्या पाण्याऐवजी मिनरल वॉटर घेऊन त्यामध्ये तुम्ही मीठ टाकूनसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे आंब्याच्या फोडी स्टोअर करून असतील तर तुम्ही झटपट अशी आंब्याची चटणी करू शकता. तुम्ही या काचेच्या बरण्यांना झाकण लावून सहज 3 ते 4 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी आंब्याच्या फोडी स्टोअर करण्याची पद्धत? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत सखी संगिनी किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.